हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर खूप दिवसापासून ज्या दिवसाची मी वाट पाहत होते, फायनली तो दिवस काल आला आणि मी इतकी खुश होते, इतकी खुश होते की कदाचित लाईफमध्ये मी इतकी खुश कधीच नव्हते. त्याचं रिझन हे की P S I मुख्य दोन हजार बावीसचा Result आला, ज्याची मुलं खूप दिवसांपासून वाट पाहत होते. पूर्व परीक्षा झाली होती ऑक्टोबर दोन हजार बावीसला, मुख्य परीक्षेला ऑक्टोबर दोन हजार तेवीस उजाडला आणि त्याच्यानंतर पण खूप दिवस झाले तरी Result येत नव्हता. आणि मुख्य परीक्षेसाठी आम्ही भयानक मेहनत घेतली होती. भयानक म्हणजे ना झोपण्याचं टायमिंग होतं ना खाण्यापिण्याचं टायमिंग होतं. काहीही करून Result आला पाहिजे वॉरियर्सचा, फक्त एवढीच एक गोष्ट माझ्या सातत्याने डोक्यात असायची. आणि त्यामुळेच बरेचसे वॉरियर्स ज्यांना इतर एक्झामची तयारी करायची होती आणि ते वारंवार रिक्वेस्ट करत होते की मॅम आमच्या आमच्यासाठी चॅलेंज घ्या, जसं की ग्रुप सी मेन्ससाठी वगैरे, तर त्यांच्यासाठी मला तितका वेळ देता येत नव्हता, कारण मला P S I mains दोन हजार बावीसचे जे स्टुडंट आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यायचं होतं. कारण त्यातले खूप स्टुडंट असे होते जे दोन हजार बावीसच्या ऑक्टोबरच्या आधी मी नाईंटी डेज चॅलेंज घेतलं होतं पूर्व परीक्षेसाठी आणि त्या चॅलेंजमधले होते आणि त्यावेळेला पण आम्ही त्याच पद्धतीने मेहनत घेतली होती. इव्हन ज्यावेळेला नाईंटी डेज चॅलेंज सुरू होतं पूर्व परीक्षा पूर्व परीक्षेसाठीचं, त्यावेळेला मी इतकी आजारी होते की मला बेड रेस्ट सांगितली होती, बट स्टील मी कुठलंही व्हॉइस चॅट सेशन मिस केलं नव्हतं. रेग्युलरली मुलांचे डिस्कशन सेशन घेतले होते आणि वॉरियर्सनी सुद्धा इतकं छान पद्धतीने कोऑपरेट केलेलं आणि त्याचंच फळ त्यांना मिळालं की त्यानंतर त्यांचा Result आला. त्यानंतर मग मुख्य परीक्षेसाठी खूप वाट पाहावी लागली. सुरुवातीला तर फक्त दीड महिन्यांचा कालावधी होता आणि म्हणूनच सिक्स्टी फाय डेज चॅलेंज सुरू केलं होतं मी मेन्ससाठी, बट नंतर एक्झाम पोस्टपोन झाली आणि एक वर्षाचा कालावधी गेला. सो जोपर्यंत एक्झामची डेट माहिती नव्हती तोपर्यंत नंतर सगळं अलबेल, प्रत्येकजण आपल्या आपल्या मार्गाने गेला. बट नंतर एक्झामची डेट माहिती झाली आणि मग तिथून आम्ही पुन्हा एकदा अभ्यासाला सुरुवात केली आणि फायनली त्याचा Result तुमच्या समोर आहे. जेवढ्या वॉरियर्सचे Result माझ्यापर्यंत पोहोचले किंवा ज्यांनी ग्रुपवरती मेसेज वगैरे केला त्यांचे Result मी शेअर केले. आणखी काही आहेत ज्यांनी अजून ग्रुपवरती मेसेज केलेला नाही आहे, सो त्यामुळे त्यांचे अजून पेंडिंगला आहेत, बट येतील अशी आशा तरी आहे. आणि एक आहे ना की कधीच कुठली गोष्ट मार्केटिंगसाठी केली नाही मी, त्यामुळे कोणी ॲडमिशन घेतलं की मग लगेच त्यांचा पूर्ण बायोडाटा वगैरे मागवून घेणं या गोष्टी मी केल्या नाहीत आणि त्यामुळे मग थोडंसं जस्ट फर्स्ट नेम मला माहिती असल्यामुळे वॉरियर्सचं बऱ्याचशा त्यांचं नेम लिस्टमध्ये शोधणं हे थोडंसं कठीण जाते. बट हां, ज्यांचा ज्यांचा Result आलाय त्यांचा प्रवास मी स्वतः खूप जवळून पाहिलाय आणि इतक्या सगळ्या चढ उतारातून, आयुष्यातल्या इतक्या सगळ्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडलेले हे वॉरियर्स आहेत, किंवा मी असं म्हणेन की अजूनही फेस करतायत. बट त्यांची जी जिद्द आहे आणि त्यांची जी करण्याची एक आपण म्हणतो ना डेडिकेशन, किंवा काहीही झालं तरी मला करून दाखवायचं आहे, हे जे त्यांच्यामध्ये होतं नाही एक गोष्ट, त्याच्यामुळे त्यांचा Result आला. तर काही जणांना वाटेल अरे मुख्यचा तर Result आलाय, त्यात एवढं काय खुश व्हायचं, अजून ग्राउंड बाकी आहे, इंटरव्ह्यू बाकी आहे. पण इथंपर्यंत येण्यासाठी, या टप्प्यापर्यंत पोहोचण्यासाठी काय रक्ताचं पाणी केलंय ना, हे ज्याचं त्याला माहिती असतं. आणि मी या दिवसाची इतकी जास्त वाट पाहत होते, कारण नेहमीच म्हणजे पूर्व परीक्षेच्या बाबतीत सुद्धा आणि मुख्य परीक्षेच्या बाबतीत सुद्धा काही लोकांनी या गोष्टीवरती नेहमी क्वेश्चन मार्क केले की एवढूशा फीमध्ये काय क्वालिटी कंटेंट देत असेल ही मुलगी आणि एकटी सगळे विषय कसे काय शिकवेल. तर बऱ्याच जणांना हे असायचं की अरे तुम्ही कंबाईंड प्रीची तयारी करताय आणि तुम्ही मग प्रत्येक सब्जेक्टसाठी तुम्हाला वेगळ्या वेगळ्या बॅचेस आवश्यकच आहेत, तुम्ही एकाच म्हणजे या सुप्रियाकडून एकटीकडून काय शिकणार तुम्ही पूर्वला. तर आम्ही फक्त पूर्व नाही, आम्ही मुख्यचं पण घेतलं आणि आमचे मुख्यचे वॉरियर्स पण सिलेक्ट झाले. अर्थात याच्यात फक्त चॅलेंज हा एक घटक नाही आहे, म्हणजे जे कोर्सेस मी घेतले फक्त त्याचाच Result आहे असं नाही. वॉरियर्सनी मेहनत घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं डे वनपासून ते लास्ट डेपर्यंत ते टिकून राहिले. कधी कधी असं झालं बऱ्याच जणांचं की अरे नाही होते, सोडून द्यावं, किंवा ज्यांनी सेल्फ डाऊट केला की आपल्याकडून नाही होणार, बट हां त्यांना फक्त काही वाक्य सांगितली की ती मुलं पुन्हा एकदा उठून लढायला तयार झाली, पुन्हा एकदा प्रवाहामध्ये आली आणि त्यांनी स्वतःला सिद्ध करून दाखवलं. जरी हा फक्त एक टप्पा असेल तरीसुद्धा लाईफमधली ही फार मोठी अचीवमेंट आहे त्यांच्यासाठी. आणि I don't know की ते लोक किती खुश झालेत, बट कालपासून मी एवढी खुश आहे कारण मला कळतच नाही आहे की म्हणजे असं वाटतंय ना की आपण एखादी गोष्ट लाईफमध्ये म्हणजे जसं आता तुम्ही इतकी मेहनत घेताय, ज्या दिवशी तुमचा फायनल Result येईल, तुमचं सिलेक्शन होईल, तुमचं नाव दिसेल, त्या दिवशी तुम्हाला किती आनंद झालेला असेल. असं काहीतरी वेगळं फील होतंय माहिती आहे का, की येस म्हणजे वॉरियर्सनी करून दाखवलं. कारण माझं त्यांना एकच सांगणं असायचं, मला काही माहिती नाही, वॉरियर्स Result आला पाहिजे. मी इतक्या वेळा त्यांना हे बोलायचं आणि रोजचे आमचे डिस्कशन डिस्कशन सेशन असतील किंवा मी बोलले पण मध्ये की इतकं जास्त आम्ही त्याच्यामध्ये गुंतून गेलो होतो, म्हणजे कंटिन्युअसली सिटिंग करून मला सायटिका पेन सुरू झालं होतं, बट आम्ही लास्ट डेपर्यंत थांबायचं नाही हे ठरवलं होतं. आणि फायनली तो दिवस आला ज्याच्यासाठी इतकी जास्त मेहनत घेतली होती. आता काही वॉरियर्स आहेत ज्यांचे काही असे प्रॉब्लेम्स आहेत ज्याच्यामुळे त्यांना फिजिकल देता येणार नाही. म्हणजे बेसिकली तुम्ही जर पाहिलं असेल स्टुडंट्सच्या लिस्ट ज्या मी यूट्यूबवरती पण शेअर केल्यात कम्युनिटीला अँड then आपल्या टेलिग्रामवरती पण केल्यात, तर एक गोष्ट लक्षात आली असेल की जेवढे Result आले त्याच्यामध्ये जास्तीत जास्त नंबर हा मुलींचा आहे, फिमेल कॅन्डिडेट आहेत. आणि त्याहीपेक्षा पुढे जाऊन एक गोष्ट मला सांगायची ती म्हणजे की याच्यातले खूप लोक असे आहेत ज्यांनी घरी राहून अभ्यास केला, ना कुठली लायब्ररी, ना अलिशान ए सीवाली लायब्ररी, नाही काही जणांना तर म्हणजे कुठला क्लास किंवा कुठे मोठ्या सिटीमध्ये जाऊन केले असं नाही, आपल्या गावी राहून स्टडी केलेले हे लोक आहेत. आणि त्याच्यामुळे हा आनंद मला खूप जास्त वाटतोय. म्हणजे जिथे सगळं काही अवेलेबल असतं ना तिथे करणं कोणासाठीही शक्य असतं, बट ज्यावेळेला आपल्याला तशी परिस्थिती नसते ज्या परिस्थितीमध्ये आपण ग्रो होऊ शकू, बट त्या परिस्थितीचा सामना करायचा जी प्रतिकूल आहे आणि त्याच्यातून परत आपण असं ज्यावेळेला खुलून येतो ना तर तो आनंदच वेगळा असतो. आणि ज्यावेळेला म्हणजे काल मी असे मेसेजेस ग्रुपवरती वगैरे टाकत होते तर मला माझी एक मैत्रीण म्हणाली की ज्यावेळेला तू एखाद्या स्टुडंटबद्दल लिहिते किंवा टाकते ना, असं वाटतं की तू खूप पर्सनली ओळखतेस त्या स्टुडंटला, म्हणजे त्यांच्या लाईफबद्दल तुला सगळं काही माहिती असल्यासारखं तू बोलतेस. तर अर्थात ते एक बॉन्डिंग झालं होतं. इवन जेवढे पण चॅलेंजेस यापूर्वी झालेत, नाईन्टी डेज असेल, हंड्रेड डेज असेल किंवा आत्ताच असेल, स्टुडंटसोबत एक वेगळं बॉन्डिंग होऊन जातं. आणि चॅलेंजची खासियतच ही आहे की त्याच्यामध्ये आम्ही फॅमिलीसारखं राहतो, आमच्यामध्ये कॉम्पिटिशन आहे किंवा काही. जसं मी शुभांगी मॅमचा मेसेज, त्यांचं नाव ज्यावेळेला मी शेअर केलं त्यावेळेला मी बोलले होते की शुभांगी मॅमनी वोकॅबलरी घेताना, म्हणजे आम्ही पेपर वन पेपर टू दोन्हीची तयारी केली, तर ज्यावेळेला त्या डेली सेशनमध्ये वोकॅबलरी घेत होत्या तर त्यांनी कधीच हा विचार नाही केला की माझ्या ट्रिक्स आहेत मी का शेअर करू, मग मी शेअर केला तर दुसऱ्यांना जास्त फायदा होईल, मग त्यांच्या ते शेअर करतायत की नाही माहिती नाही, बिलकुल नाही. त्यांनी बिनधास्तपणे अशा पद्धतीने ट्रिक्स सांगितल्या की त्या समोरच्या व्यक्तीला लक्षातही राहाव्यात, त्यांनी वोकॅबलरी पण सेंड केली. सो हे एक जी गोष्ट असते ना की आपल्याकडे आहे, आपण त्या स्पर्धेमध्ये आहे, पण झाकून नाही ठेवायचं, शेअर करायचं, तर ती एक गोष्ट कुठेतरी असते जी तुम्हाला एक चांगला माणूस, एक चांगला अधिकारी घडवत असते. आणि त्या गोष्टी आहेत. तेजस्विनी मॅमचं तेजस्विनी मॅमचं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर लहान बाळाला सांभाळत, घरचं काम सांभाळत सांभाळत त्यांनी अभ्यास केला आणि I think मुलींमध्ये सेकंड नंबरला त्यांचा स्कोर आहे. सो ज्यावेळेला आपण ही कारणं देतो ना की मला नाही करावंसं वाटत आहे, माझी इच्छा नाही आहे, मला नाही होते, माझ्या लाईफमध्ये किती प्रॉब्लेम्स आहेत, त्यावेळेला अशा लोकांकडे पाहायला पाहिजे तुम्ही. म्हणजे ज्यावेळेला क्लासमध्ये आम्ही डिस्कशन वगैरे घ्यायचो तर त्यांना माहिती होतं की एखादा क्वेश्चन पेपर ॲनालिसिस करायचा आहे तर तो असा एक दोन तासामध्ये होणारा नाही आहे. बट डेली बेसिसवरती ज्यावेळेला मी ॲनालिसिस घेते, मुलांना प्रश्न पडायचा की मॅमनी एवढं सगळं ॲनालिसिस कधी केलं. आणि कधी कधी ज्यावेळेला मी रात्री खूप वेळ जागायचे तर रात्री झोपताना दोन अडीच तीन वाजता मी मेसेज टाकायचे ग्रुपवरती की वॉरियर्स अजूनही माझं काम सुरू आहे तुमच्यासाठी, सो तुम्ही या गोष्टीची जाणीव ठेवा. आणि तेजस्वी मा तेजस्विनी मॅम ज्या आहेत त्यांनी पण हेच की जर मॅम करू शकते तेवढा वेळ जागून तर मी करूच शकते. बाळाला घेऊन त्याला सांभाळत सांभाळत त्यांनी स्टडी केला आणि खूप छान त्यांचा स्कोअर पण आला. ओंकार सर असतील किंवा बाकीचे वॉरियर्स आहेत, नेहा मॅम आहेत, शना मॅम आहेत, सुकेशनाचं नाव आहे त्यांचं पण आम्ही शना मॅम म्हणतो, पल्लवी मॅम आहेत, यांनी लाईफमध्ये खूप सगळ्या प्रॉब्लेम्सना फेस केलं आहे. काहींनी फिजिकल प्रॉब्लेम्स असतील की काहीतरी हेल्थ इश्यूज आहेत किंवा काहींच्यावरती फॅमिलीचं इतकं जास्त प्रेशर आहे, मॅरेज म्हणा किंवा इतर गोष्टींसाठी, किंवा काहींवरती काही जबाबदाऱ्या होत्या, बट त्याच्यातून हे लोक बाहेर आलेत. माया मॅम तर सतत डाऊटमध्ये असायच्या की अरे कसं होणार, होईल की नाही, एक जी भीती वाटते काही स्टुडंटना, त्या भीतीचा सामना त्या करत होत्या. आणि आपल्याला सहज बोलताना वाटतं अरे इतकं काय टेन्शन घ्यायचं आहे, बट ते जो माणूस ते फेस करत असतो ना त्यालाच कळतं की ॲक्च्युली त्याला काय होतंय किंवा त्याला कसं वाटतंय. सो त्याच्यावरती आपण विजय मिळवणं किंवा त्याच्यातून ओव्हरकम करून बाहेर येणं आणि करणं ही मोठी गोष्ट असते. अँड येस, मला आठवतं की एक वॉरियर आहे, त्यांनीच मला हे सांगितलं होतं की मॅम असं असं क्लासमध्ये विषय निघाला होता मोठ्या क्लासमध्ये आणि तुमच्याबद्दल ते असं असं बोलत होते. अँड then मग ते मला कुठेतरी ट्रिगर झालं की यार खरंच आपण नाही शिकवू शकत का सगळं मुलांना वगैरे. आणि मग म्हटलं नाही, <laughs> काही झालं तरी हा Result आला पाहिजे. सो पहिली मेन्सची बॅच जी मी घेतली फर्स्ट टाईम आणि त्याच्यामध्ये एवढा छान मुलांचा रिस्पॉन्स, मुलांनी शेवटपर्यंत केलं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते, असं नाही की आज मी स्टुडंट्सचे Result तुमच्यासोबत शेअर केले म्हणून तुम्ही तुमचं जे काही सुरू आहे ते सगळं सोडा आणि इकडे या आणि WARRIOR OFFICERला फॉलो करा, असं बिलकुल नाही. लक्षात ठेवा, तुम्ही ज्या मार्गावरती चालताय किंवा तुम्ही ज्या पण मार्गदर्शकाकडून मार्गदर्शन घेताय किंवा जी पण व्यक्ती तुम्हाला गाईड करते, तुम्हाला जर असं जाणवलं कुठल्याही एका पॉईंटवरती आल्यानंतर की येस आपण राईट ट्रॅकवरती आहोत, आपली प्रगती होते, then तुम्ही तिथेच कंटिन्यू करणं हे फार जास्त गरजेचं असतं. बऱ्याचदा बऱ्याच मुलांच्या बाबतीत मी हे पाहिलंय, प्रीला तर खूप वेळा हे होतं की स्टुडंट सुरुवातीपासून वेगळ्या टीचरला फॉलो करतात, एक्झाम जवळ आल्यानंतर परत खूप जास्त कन्फ्युजन होतं, याचंही ऐकायचं, त्याचंही ऐकायचं, त्याचंही ऐकायचं, आणि इव्हन लास्ट म्हणजे एक्झामच्या एक दिवस आधी तर इतके सगळे व्हिडिओज आलेले असतात की हे लोक सगळ्यांचंच ऐकतात आणि ऐन एक्झामच्या वेळेला कन्फ्युजन होतं, टाईम पुरत नाही, खूप सगळ्या सिली मिस्टेक्स होतात, निगेटिव्हमध्ये मार्क्स जातात आणि Result येत नाही आणि मग कळतच नाही की काय चुकलं. आणि दुसरी एक गोष्ट जी मी तुम्हाला नक्की सांगेन ती म्हणजे कधीही परिस्थिती किंवा तुमचा पेपर किंवा इतर कुठलीही गोष्ट जी बाहेरची आहे त्या गोष्टीला कधीही तुमच्या अपयशासाठी ब्लेम करू नका.
जर आपल्याला एखाद्या गोष्टीत यश मिळालं नाही तर आपलं कुठे चुकलंय हे फाइंड आउट करणं फार जास्त गरजेचं असतं. आपण कुठेतरी कमी पडलोय हे एक्सेप्ट करणं फार जास्त गरजेचं असतं, कारण जर ते तुम्हाला एक्सेप्ट करता आलं तरच तुम्ही तुमचं पुढचं पाऊल व्यवस्थित टाकू शकता आणि तरच तुम्ही त्या अपयशातून काहीतरी शिकून परत तुम्ही यश मिळवू शकता. अदरवाईज जर तुम्हाला जर ही सवय असेल की परिस्थितीला, घरच्या लोकांना, बाहेरच्या जे तुमचे नातेवाईक असतात टोमणे मारणारे किंवा इतर जे तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये मे बी तुम्ही जिथे अभ्यास करता त्या सराउंडिंगमध्ये असणारे लोक असतील, त्या लोकांना जर तुम्ही कंटिन्युअसली ब्लेम करत राहाल तुमच्या अपयशासाठी तर कदाचित तुम्ही स्वतःच्या यशाचे दरवाजे बंद करताय. आणि ज्यावेळेला पण कुठली व्यक्ती निगेटिव्ह बोलते ना तर त्यावेळेला ही व्यक्ती निगेटिव्ह का बोलली हा विचार करत बसू नका. ती व्यक्ती बोलली आहे ना की अरे तुझ्याच्यानी नाही होणार, मग करून दाखवा यार. करून दाखवण्यात जी मज्जा असते ना, तो जो आनंद असतो ना तो तुम्हाला कुठेच मिळत नाही. आणि म्हणून तर काल मी म्हटलं अपना सिर्फ टाइम नाही जमाना आएगा भिडू, आणि येईल. आपण मेहनत करत राहायची. ज्यावेळेला तुम्ही प्रामाणिक कष्ट करत असताना खरंच यश तुमची वाट पाहत उभं असतं. तुम्हाला चालायची पण गरज नसते, तुम्ही फक्त तुमचं जे काम आहे ते पूर्ण निष्ठेने करत राहा, तुम्हाला ॲटोमॅटिक समोरून येऊन यश मिठी मारत असतं. फक्त आपल्या मेहनतीमध्ये कमी नाही पडायचं आणि आपल्या मेहनतीमध्ये कुठलाही अप्रामाणिकपणा ठेवायचा नाही. ट्राय करून पहा. आत्ता जो हा Result आलाय मला माहिती आहे की त्यांना अजून पुढचा टप्पा पार करायचा आहे, त्याच्यासाठी अर्थातच त्यांना खूप सगळ्या शुभेच्छा. काही लोकांचा ज्यांचा Result आला नाही, काही कारणास्तव त्यांचा Result गेला असेल तर त्यांना पण मी हेच सांगेन की कितीतरी लाखो मुलांमधून तुम्ही हजारोंमध्ये सिलेक्ट झालाय. कारण हे आमच्याच P S I टीममधल्या एका वॉरियरनी मेसेज केला होता की तुम्ही लाखोंमधून हजारोंमध्ये आलाय तर हजारोंमधून शेकडोमध्ये तर यालच याल. सो तुम्ही लाखोंमधून हजारांमध्ये येण्याचा टप्पा तेव्हाच पार केला जेव्हा तुम्ही पूर्वपरीक्षा पास झाला होतात. सो तो अनुभव आणि मुख्य परीक्षेचा अनुभव हा तुम्हाला खूप काही शिकवून गेला आणि अर्थातच याच अनुभवासह तुम्ही पुढे प्रयत्न केले तर निश्चितपणे यश तुम्हाला मिळेल. फक्त खचून जायचं नाही. अर्थात ज्यावेळेला आपल्याला अपयश येतं किंवा आपला एखादा Result येत नाही, वाईट वाटणं, रडायला येणं, खूप अगदीच एकटं एकटं वाटणं हे खूप नॉर्मल आहे आणि ती गोष्ट एक्सेप्ट करा. रडावंसं वाटतं रडा, कोणी जवळचं असेल त्याच्याशी बोलू शकत असाल तर मनातल्या सगळ्या गोष्टी बोलून टाका. एक दोन दिवस जाऊ द्यात, बट नंतर लढायला तयार व्हा. कारण ती जी आपली लो फेज असते ना तिथे आपण स्वतःसोबत कसे उभे राहतो हे फार महत्त्वाचं असतं. आणि मी नेहमी सांगते, जेव्हा पण खूप खचल्यासारखं वाटतं ना, इकडे तिकडे शोधत फिरू नका लोकांना.
त्यावेळेला फक्त आरशासमोर उभं राहा आणि स्वतःला सांगा, मी माझ्यासाठी पुरेशी आहे, मी माझ्यासाठी पुरेसा आहे. ही एक गोष्ट, हे एक वाक्य तुम्हाला लाईफमध्ये इतकं पुढंपर्यंत घेऊन जाऊ शकतं. मी खूप छान लाईन्स वाचल्या काल परवा की एखादी व्यक्ती लाईफमध्ये नाही आहे तर त्या व्यक्तीला पर्याय म्हणून दुसरी व्यक्ती शोधू नका. त्याच्यापेक्षा बेस्ट वे हा असेल की तुम्ही एकटं राहण्याचा निर्णय घ्याल. आणि तुम्ही ज्यावेळेला स्वतः सोबत उभे असता, ज्यावेळेला तुम्ही तुमच्यासाठी उभे असताना तुम्हाला लाईफमध्ये इतर कुठल्याही व्यक्तीने येऊन तुमच्यासोबत उभं राहावं याची आवश्यकता भासत नाही. सो एक स्वतःला आधार देण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेला खचायला होतं, अर्थातच म्हणजे रिझल्ट नाही आला आपला तर आपल्याला त्रास होणं हे स्वाभाविक असतं, कारण एका ठिकाणी कोणाचा तरी रिझल्ट आलेला असतो, तो चेहऱ्यावरचा आनंद दिसत असतो आणि आपण सुद्धा त्या दिवसासाठी मेहनत घेतलेली असते, बट काही कारणास्तव आपला रिझल्ट नाही आला. सो आपला रिझल्ट आला नाही आहे ना, ठीक आहे, आपलं काय चुकलंय, आपण कुठे कमी पडलोय हे शोधण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यावरती काम करायचं. सो ज्यांचा नाही आला त्यांना मी एवढंच सांगेन की जो अनुभव तुम्ही आत्तापर्यंत घेतलाय त्या अनुभवाचा वापर इथून पुढच्या तयारीसाठी करा आणि मग डेफिनेटली तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा होईल. आता ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांना तर मी वेगळं काही सांगायला नको, कारण जे आहेत रिझल्ट आलेले वॉरियर्स त्यांच्यासाठी एक डिस्कशन सेशन ऑब्वियसली होत आहे, तर त्याच्यामध्ये त्यांच्यासोबत मी सगळ्या गोष्टी बोलणारच आहे. बट जे असे लोक असतील जे मे बी आपल्या वॉरियर ऑफिसरशी आधीपासून कनेक्टेड नसतील बट आत्ता कनेक्ट झालेत आणि त्यांच्या डोक्यामध्ये हे कन्फ्युजन्स आहेत की पुढची तयारी वगैरे सगळं, तर ऑब्वियसली त्यांना इतकंच सांगेन की फुल फोकसनी पुढची तयारी करा. ग्राउंड असेल किंवा इंटरव्ह्यू असेल, क्वालिफाईंग आहे म्हणून लाईटली घेऊ नका गोष्टी. आणि जे वॉरियर्स पुढच्या एक्झामसाठी तयारी करतात दोन हजार चोवीससाठी, त्यांना माझं एकच सांगणं आहे, जर dream post P S I असेल तर फक्त चोवीस तास एका जागेवरती बसून अभ्यास करणं हे बंद करा. थोडंफार तुमच्या बॉडीला थोडीफार तरी एक्झरसाईजची सवय असावी, ॲटलिस्ट मॉर्निंगला थोडंसं जॉगिंग किंवा वॉकिंग हे सुरुवातीपासूनच ठेवा. तर तुम्ही ज्यावेळेला मेन्स नंतर जेव्हा तुम्ही ग्राउंडची तयारी सुरू करता तेव्हा तुम्हाला इंजुरीज होत नाहीत. आणि एक इतकी अनसर्टनिटी आहे ना या एक्झामच्या बाबतीमध्ये पी एस आयच्या की हा स्ट्रगल फार वेगळा असतो. म्हणजे लोकांना प्रश्न पडतो, बरेच जण असं म्हणतात सुद्धा की इकडे डी वाय एस पी झाला एखादा मुलगा, एखादा मुलगा इकडे कलेक्टर झाला, म्हणजे I A S I P एसचा result आला किंवा डेप्युटी कलेक्टरचा रिझल्ट आला, तरीसुद्धा इतकं सेलिब्रेशन होत नाही जितकं पी एस आयचा रिझल्ट आल्यानंतर होतं. ते का होतं? कारण ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसमध्ये तुमच्याकडून जे करून घेतलं जाते किंवा ज्या सिच्युएशनमधून तुम्ही जात असता ते फक्त तुम्ही एक्सपिरियन्सच करायला पाहिजे, कोणी सांगून समजत नाही. कारण तुम्ही प्री करताय, मेन्स करताय, त्याच्यातही तुम्हाला माहीत नाही मेन्स कधी होणार, मेन्स नंतर Result कधी येणार हे माहिती नाही, ग्राउंडची तयारी सुरू करायची की नाही या कन्फ्युजनमध्ये असतात. त्यातूनही ग्राउंडची तयारी जेव्हा सुरू करता त्याच्यानंतर जे काही फिजिकल पेन तुम्हाला होतं, म्हणजे तुमची बॉडी ज्यावेळेला गिवअप करायला लागते, इतक्या सगळ्या इंजुरीज होतात, कितीही पाय दुखले, म्हणजे अगदी रात्रीचं झोपेत या कुशीवरून त्या कुशीवरती होता येत नसेल तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी पहाटे उठून जेव्हा ग्राउंडवरती जावं लागतं त्यावेळेला त्या माणसाला माहिती असतं की मी या एका दिवसासाठी, म्हणजे शेवटचा जो Result येतो ह्याच्यासाठी मी काय केलंय. म्हणजे शरीराची एक ना एक नस, एक ना एक हाड, म्हणजे शरीराचा प्रत्येक कण जो आहे तो असं ओरडून ओरडून सांगत असतो, बस रे बाबा माझ्यावरचा अन्याय बंद कर, इतका त्रास नाही सहन करू शकत. बट तो त्रास सहन करून तिथंपर्यंत पोहोचावं लागतं आणि म्हणून पी एस आयचा Result आल्यानंतरचा आनंद वेगळा असतो. सो ज्यांनी इथंपर्यंतचा हा प्रवास कंप्लीट केला आहे त्यांना खूप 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 शुभेच्छा. मी पर्सनली खूप जास्त खुश आहे. आणि हां, ज्या लोकांना खूप जास्त डाऊट आहे, अरे तुम्ही कुठल्या बेसिसवरती शिकवता, तुम्ही कुठली परीक्षा पास झालाय का, तसे तर जे स्टुडंट माझे आहेत, जे वॉरियर्स आहेत, जे माझ्यासोबत कनेक्टेड आहेत, त्यांना कधीच या गोष्टीचा काही घेणं देणं नसतं. त्यांना फक्त एवढं माहिती की हां, मॅमने शिकवलेलं मला समजतंय, मॅमने जी स्ट्रॅटजी दिली ती मी फॉलो केली, त्याचा मला फायदा झाला, माझा स्कोर वाढलाय, मी याच्यात खुश आहे. बट काही जण असतात ज्यांना असं सतत वाटतं, अरे तुम्ही पास झालात का मला सांगताय. तर येस, मी लवकरच सांगेन मी पास झाले की नाही झाले, कुठली झाले, कशी झाले, काय झाले, तर बोलेन. कारण मला असं वाटतं की ठीक आहे यार, म्हणजे काही गोष्टी बोलून टाकलेल्याच बऱ्या असतात, उगीचच ते डोक्यात घेऊन जगण्यात काही अर्थ नसतो. सो लवकरच मी सांगेन, तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी गेस पण केलेल्या आहेत त्या गोष्टी, बट अजून काही दिवसांची मला वाट पाहावी लागेल असं मला वाटतंय. अदरवाईज मे बी लवकरच मी ते बोलेन पण. पण हां, एवढं मात्र मी नक्की सांगेन की कुठली, म्हणजे आजचा हा व्हिडिओ असेल किंवा याच्यापूर्वीसुद्धा मी कुठल्याही व्हिडिओमध्ये मार्केटिंग आणि याच्यासाठी गोष्टी करत नाही. इव्हन आता जेव्हा काल Result आला त्याच्यानंतर खूप सगळे स्टुडंट इतके मेल आलेत ना की मला वाचायलाच वेळ नाही आहे. मेल बॉक्स माझा फुल झाला आहे, तिकडे जाऊन मला मेलला रिप्लाय करायचा आणि मुलं मेल करतायत, इकडे टेलिग्रामवरती येऊन मेसेज करतायत, मॅम तुम्ही माझा मेल नाही पाहिला. सो मेल खूप जास्त येऊन पडलेत आणि मी ऑलरेडी हा जो Result आलेला आहे पी एस I मेन्सचा, तर मी त्या एक्साइटमेंटमध्ये आहे. त्या म्हणजे ती एक वेगळी फेज असते, तुम्ही ती फक्त अनुभवू शकता, तुम्ही शेअर नाही करू शकत. म्हणजे मला काय फील होतंय मुलांचा Result पाहिल्यानंतर, हो माय गॉड, म्हणजे लिटरली हा व्हिडिओ करायला घेण्यापूर्वी ज्यावेळेला मी तयार होत होते त्यावेळेला सुद्धा माझं अंग पूर्ण थरथर थरथर करत होतं. मला समजलं, म्हणजे मला असं वाटलं की माझा माईक पण व्यवस्थित बसलाय की नाही. मी दुसरा फोन इथे ठेवला आणि त्याच्यावरती मी रेकॉर्डिंग सुरू ठेवलं की जर चुकून माझा व्हॉइस रेकॉर्ड नाही झाला तिकडे व्हिडिओमध्ये, तर ॲटलिस्ट मी हा वाला ऑडिओ जो आहे तो कनेक्ट करू शकेन. कारण मला खरंच खूप आनंद झाला आहे. सो ज्या वॉरियर्सनी मला हा आनंद दिला, ज्यांच्या मेहनतीमुळे मी आज हा दिवस पाहू शकले, त्या सगळ्या वॉरियर्सना खूप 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 धन्यवाद. कारण तुम्ही फक्त मलाच नाही, माझ्या फॅमिलीला आणि आपल्या वॉरियर फॅमिलीला खुश केले. कारण हंड्रेड डेजमधले स्टुडंट आहेत, one zero five days revision challenge जे आहे तिथले स्टुडंट आहेत आणि आपली वॉरियर फॅमिली आहेच अर्थात. तर ते स्टुडंटसुद्धा खूप खुश आहेत आणि तुमचे ब्लेसिंग्स फार महत्त्वाचे आहेत माझ्यासाठी. जगामध्ये कोण काय म्हणते याच्यापेक्षा तुम्ही लोक काय म्हणता हे माझ्यासाठी खूप जास्त मॅटर करतं. आणि बऱ्याच स्टुडंटना असं वाटतं की मॅम तुम्ही खंबीरपणे आमच्या मागे उभे राहिलात म्हणून आम्ही करू शकलो. पण खरं सांगू, ज्यावेळेला मला खचल्यासारखं होतं ना, तुमच्याचपैकी काही वॉरियर्सचे मेसेजेस असतात जे मला पुन्हा एकदा उठून उभं राहण्याची हिंमत देतात. कारण असं वाटतं की आज आपल्याकडे पाहून हे सगळे लोक लढत आहेत, आपण शस्त्र नाही खाली ठेवू शकत. आणि मग तुमचा तो एक मेसेज, तुमच्या त्या चार ओळी माझ्यासाठी असं काहीतरी काम करून जातात ना, कदाचित कुठलंही औषध, कुठलीही सलाईन, कुठलंही इंजेक्शन ते काम करू शकणार नाही. ती एनर्जी ॲटोमॅटिकली मिळते. म्हणजे नाईंटी डेज चॅलेंजच्या वेळेला पण बेड रेस्टवर असताना आपण केलं, मेन्सच्या वेळेला पण अगदी सायटिका पेन काय असतं ते ज्याला होतं त्यालाच माहिती आहे, इतका जास्त त्रास झाला, पण शेवटपर्यंत गिवअप नाही केलं. आणि आणखी एका रिझल्टची मी वाट पाहते ॲक्च्युली, तो आल्यानंतर तर मी आणखीच खुश असेन. बट हां, ज्यांचा Result आला आहे त्या सगळ्या वॉरियर्सचं खूप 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 अभिनंदन. ज्यांचं काही मार्क्सने किंवा थोडक्यात राहिलेलं आहे त्यांना इतकंच सांगेन की शस्त्र खाली ठेवायचं नाही, लढायचं आहे, कारण तो विजयाचा दिवस आपल्याला पाहायचा आहे. आणि हां, ज्या वॉरियर्सना असं वाटतं की तुम्हाला कनेक्ट व्हायचं माझ्यासोबत, तर यूट्यूबवरती सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. आणि मी कोर्समध्ये जो कंटेंट देते तर त्याच्यापैकी खूप असा कंटेंट आहे जो यूट्यूबवरती फ्रीमध्ये आहे. सो तुम्हाला जर पॉसिबल नसेल परचेस करणं, तसं तर फीज मी फार कमी ठेवते. म्हणजे बाहेर जर तुम्ही गेला तर तुम्हाला एका सब्जेक्टसाठीच दीड दोन हजार रुपये, अडीच हजार, काही ठिकाणी तर पाच पाच हजार रुपये फी आहे. बट <coughs> मी जेव्हा घेते तर जनरली बाराशे किंवा पंधराशेच्या आतच फीज असते, जिथे आपण पूर्ण क्लासची तयारी करून घेते. अगेन मी सांगते की Result आला म्हणून मार्केटिंग नाही करत आहे, कारण मी प्रत्येक कोर्सच्या आधी, प्रत्येक चॅलेंजच्या आधी हे सांगितलेलं असतं, तुमची कष्ट करायची तयारी असेल आणि सांगितलेल्या सूचना समजत असतील तरच जॉईन व्हा. कारण ज्या लोकांचं ज्या लोकांना यश मिळतं, मी खूप वेळा म्हणते तुम्ही लाखो रुपयांचा क्लास लावा, तो मॅटर करत नाही. तुम्ही कोणाकडे शिकताय याच्यापेक्षा ते शिकताना तुम्ही ॲक्च्युली किती मेहनत घेताय हे जास्त महत्त्वाचं असतं. फक्त फरक इतका आहे की ज्यावेळेला चॅलेंजमध्ये वॉरियर्स जॉईन होतात त्यावेळेला ती कन्सिस्टन्सी मेंटेन होते, गॅप पडत नाही आणि मग ती एक शिस्त लागून जाते अभ्यासाची. आणि एवढं मात्र मी कॉन्फिडंटली सांगू शकते की तुम्ही चॅलेंजमध्ये आल्यानंतर I don't know तुम्ही पास व्हाल की नाही, पण हां तुम्ही एक चांगला माणूस अशा पद्धतीने बनू शकता की तुम्ही लाईफमधले कितीही मोठ्यातले मोठे प्रॉब्लेम्स आले तरी त्यांना तुम्ही खूप खंबीरपणे सामोरे जाऊ शकता. कारण चॅलेंजमध्ये हेच शिकतात वॉरियर्स. आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला एखाद्या वॉरियरचा Result येत नाही तर त्या वॉरियरनी मला कधीच ब्लेम नाही केलं, कारण त्या वॉरियरनी इतक्या सगळ्या गोष्टी शिकलेल्या आहेत या चॅलेंजमधून की त्यांना माहिती आहे की या गोष्टीला कसं फेस करायचं. सो आज मला ही एक आनंदाची बातमी शेअर करायची होती तुमच्यासोबत आणि अजून खूप गोष्टी बोलायच्यात, बट त्या मी नंतर कधीतरी बोलेन तुमच्यासोबत. आत्तापर्यंत जो विश्वास तुम्ही सगळ्यांनी माझ्यावरती दाखवला आणि तो विश्वास ठेवून तुम्ही त्या पद्धतीने, म्हणजे मी एखादी गोष्ट सांगितली की ही अशीच करायची आहे तर तुम्ही ती त्याच पद्धतीने केलीत, ते करण्यासाठी पण एक विश्वास असावा लागतो. सो तुमचा विश्वास, तुमची निष्ठा माझ्यासाठी संजीवनीसारखं काम करतात. सो ती गोष्ट माझ्यासाठी फार इम्पॉर्टंट आहे लाईफमध्ये. आणि तुमचा विश्वास गमावेन किंवा तुम्हाला कधीतरी असं फील होईल की अरे हे काय सुरू आहे, असं कुठलंही कृत्य माझ्या हातून होऊ नये याच्यासाठी मी प्रयत्नशील असेन आणि देवाने मला सद्बुद्धी देऊ की येस, जर तुमच्या मनात माझ्याबद्दल तितका आदर आणि प्रेम आहे तर मी त्याला पात्र होण्याचा नेहमीच प्रयत्न करेन आणि तितकी बुद्धी देवाने मला द्यावी ही मी प्रार्थना करेन. सो खूप खूप अभिनंदन, पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. ज्यांना काही कारणास्तव ग्राउंड देता येणार नाही, तेही म्हणजे ठराविक लिमिटमध्ये ग्राउंड झालं तर, म्हणजे ठराविक टाईममध्ये जर झालं तर नाही देता येणार, कदाचित त्याच्यानंतर झालं तर देता येऊ शकतं. असे ज्यांनी प्रॉब्लेम शेअर केले त्यांना मी इतकंच सांगेन की कदाचित याच्यापेक्षा बेटर काहीतरी तुमच्यासाठी असेल म्हणूनच हे प्रॉब्लेम्स आले असतील. सो खचून नका जाऊ, तुम्ही जे अचीव केले ही सुद्धा फार मोठी अचीवमेंट आहे. आणि मी अगेन सांगेन की अर्थातच असं तुम्ही मोठ्या शहरात वगैरे गेला तर तुम्हाला असं वाटेल की अरे हे काय आहे, फक्त मेन्स तर आहे. फक्त मेन्स नसते, त्याच्यासाठी आपण काय मेहनत घेतली आहे हे आपल्याला माहिती असतं. चार चार पाच पाच वर्ष घासलं तरी प्री निघत नाही, बट आपण प्री काढून मेन्स पण क्लिअर केली आहे आणि तो आपल्या हक्काचा आनंद आहे. सो तो आपण उपभोगायचा. बाहेरचे लोक काय म्हणतात ना तिकडे लक्ष देऊ नका. उलट ठीक आहे म्हटलं तर त्यांना काहीतरी काम लावलं तुम्ही की हां चला <laughs> म्हणा म्हणायचं, त्यांना कुठल्या तरी कामामध्ये बिझी करून टाकलं, कारण इतके दिवस त्यांच्याकडे बोलण्यासाठी मे बी काही नसेल. सो आता एक विषय तर मिळाला की कुठल्या ना कुठल्या अँगलनी टोमणे मारतील किंवा काहीतरी म्हणतील, सो ते त्यांच्या कामात बिझी होऊन जातील, तुम्ही तुमच्या कामामध्ये बिझी व्हा. आणि ज्यांचं म्हणजे ज्यांना करायचं आहे पुढे त्यांना मी इतकंच सांगेन की हार्डवर्कला ऑप्शन नसतो. हां, तुम्ही स्मार्टवर्क जे आहे ते करू शकता, हार्डवर्क स्मार्ट वेनी करू शकता, बट हार्डवर्कला ऑप्शन नाही आहे, ते तुम्हाला करावंच लागेल, ती मेहनत तुम्हाला घ्यावीच लागेल जर तुम्हाला तिथंपर्यंत पोहोचायचं असेल तर. आणि हां, खरंच मला खूप छान वाटलं की आम्ही इतके दिवस शांत होतो, मी खूप वाट बघत होते या रिझल्टची आणि फायनली तो आला आहे and I am so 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 happy. आणि हा आनंद मला माझ्या कुटुंबाला देण्यासाठी खूप खूप thank you warriors. खूप मेहनत करा, अशीच प्रगती करत राहा आणि घरातल्यांना खूप खुश करा. ठीक आहे, सो लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. जे नव्याने जॉईन झालेत तर व्हिडिओ तुम्हाला अर्थातच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करू शकता, आणि जर नव्याने जॉईन झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण खूप सगळ्या तुमच्या अभ्यासासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी तुम्हाला इथे शिकायला मिळतील. ठीक आहे, लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.